Audio Jungle. Audio Jungle.
गुरुपौर्णिमेनिमीत्त गुरुवंदना कार्यक्रम संपन्न. मनाच्या रागावर नियंत्रण ठेवायचे असल्यास संगीताचे राग शिकले पाहिजेत. डॉक्टर गणेश गायकवाड. प्रत्येकाच्या जीवनात संगीताचे फार मोठे योगदान असते. मनाच्या रागावर नियंत्रण ठेवायचे असल्यास संगीताचे राग शिकले पाहिजेत. Blood pressure, heart disease, diabetes हे आजार मनोकायिक आहेत. या सर्व रोगांवर नियंत्रण मिळवायचे असल्यास हे संगीताच्या माध्यमातून मिळू शकते, असे विचार डॉक्टर गणेश गायकवाड यांनी स्वर साधना संगीत विद्यालय व रविकिरण संगीत विद्यालयाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित गुरुवंदना या कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलताना केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वरसाधना विद्यालयाचे संस्थापक स्वर्गीय रा गो टाकळकर गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांनी केले. या प्रसंगी doctor Ganesh Gaikwad, doctor Gajendra Nikam, doctor Nitin Sonune, doctor Vinayak Hingane, Milind Apte यांच्यासह संगीत विद्यालयाचे संचालक अरविंद टाकळकर यांची उपस्थिती होती. त्यानंतर आयोजित गुरुवंदना कार्यक्रमात अभंग, भक्तिगीत, भावगीत, बालगीतासह त्यांच्या अंगी असलेल्या कला सादर करून आपल्या गुरुप्रती आपली कृतज्ञता भाव त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व निवेदन रविकिरण टाकळकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाहिनाताई पठाण, डॉक्टर विजया काकडे, प्रज्ञा लांजेवार, वैशाली तायडे, डॉक्टर पल्लवी जोशी, डॉक्टर वैशाली निकम, डॉक्टर श्रीराम जोशी यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.